नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग तेरा, नागसेनाचे आहार्तपद लाभ. नागसेनाने महास्थवीर धम्मरक्षिताच्या मार्गदर्शनाखाली त्रिपिटकाचा अभ्यास सुरू केला. त्रिपिटक म्हणजे भगवान बुद्धाच्या पवित्र ज्ञानोपदेशाचा तीन भागात केलेला संग्रह. नागसेनाने पहिल्याच उजळणीत तीन महिन्यांच्या आतच संपूर्ण त्रिपिटक तोंडपाठ केले आणि पुढील तीन महिन्यात त्याच्या खोल अर्थाचे परिशीलन केले. नागसेन आता त्रिपिटकाचार्य झाला, परंतु अजून महत्त्वपूर्ण शिखर त्यास गाठायचे होते. ज्ञानदेवतेच्या मंदिरात त्याला प्रवेश मिळाला, परंतु मुख्य देवता दूरच होती. तेव्हा आयुष्यमान धम्मरक्षित त्यास म्हणाले, नागसेन, गवळी गाई पाळणारा धनी खरा, परंतु त्याचे दूध दुभते दुसरेच खातात. तद्वतच तू श्रमण असून खऱ्या श्रमणत्वाचा लाभ अजून केलेला नाहीस, तेव्हा त्रिपिटकाचार्य होऊन काय उपयोग? हे वचन ऐकून नागसेन लज्जित झाला व म्हणाला, भंते पुरे करा, त्यासाठी मी आपणास अधिक बोला बोलण्याची संधी देणार नाही. आयुष्यमान धम्मरक्षिताचे बोलणे त्यास चांगलेच वा लागले होते. त्यामुळे अर्हतपद मिळविण्यासाठी मनाचा ठाम निश्चय केला आणि त्याच रात्री नागसेनास अर्हतपदाचा लाभ झाला. त्याबरोबर अर्हतांना लाभणारी प्रतिसंविद ज्ञानशक्तीही त्यास प्राप्त झाली. म्हणजे इंद्रिय दमन, नैसर्गिकरित्या निर्णय करण्याचे सामर्थ्य आणि अचूक पण तात्काळ विवरा करण्याचे सामर्थ्य लाभले. याप्रमाणे नागसेनास अर्हत पद गाठत असतानाच पृथ्वी कंपायमान झाली. ब्रह्मदेवांनी शंखध्वनी केला व आकाशातून दिव्य चंदनचूर्ण व मंदार पुष्पांचा वर्षाव झाला.
त्यावेळी हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या रक्षित तळ येथे कोटिशन अहर्त वास करीत होते. त्यांनी नागसेनास पाहण्याच्या उत्कंठतेने नागसेनाने येथे यावे म्हणून निरोप पाठविला. आलेल्या दूताचा निरोप समजताच तात्काळ नागसेनाने धम्मरक्षितास प्रणाम करून त्यांचा निरोप घेतला आणि अशोकारामात अदृश्य होऊन हिमालयाच्या रक्षित तळ प्रदेशात राहणाऱ्या कोटिशत अहर्तासमोर जाऊन दाखल झाला. तेव्हा ते अहर्त नागसेनास म्हणाले, हे नागसेन, वादविवादात कुशल असलेल्या मिलिंद राजा बौद्ध भिक्षूंना अनेक कूट प्रश्न विचारून हैराण करतो व त्यांना खाली पाहावयास लावतो. या बाबतीत तर त्याने कहर केला आहे. तरी तू तेथे जावे व राजाचे दमन करून समाधान करावे. आदरणीय भंते, संघाने आता निर्धास्त राहावे. एकटा मिलिंद राजा तर सोडाच, परंतु त्याच्यासारखे जम्बूद्वीपातील सर्व राजे एकत्र येऊन मला प्रश्न विचारतील तरी त्यांच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे देऊन मी त्या सर्वांचे समाधान करीन. हे पाहण्यासाठी आता आपण सागल शहरात निश्चिंतपणे यावे. अत्यंत शिस्तबद्ध असा त्यांनी केलेला पोशाख एखाद्या दीपमालेप्रमाणे शोभून दिसत होता. श्रमणास अनुकूल असा वायुमंडल उत्पन्न करून ते कोटिशत अहर्त भिक्षू सागल नगरास पोहोचले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.